एकतर युद्धबंदी करणं, युद्धविराम करणं जनतेला आवडलेलं नाही आणि त्यातून ही माहिती कुणी दिली? अमेरिकेनं. मित्र हो, नमस्कार. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी काश्मीरमध्ये हल्ला करून 26 भारतीय पर्यटकांची हत्या केली आणि त्यावरून भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान युद्धाची परिस्थिती निर्माण झाली. दहशतवाद्यांची पाकिस्तानातील 9 ठिकाणं म्हणजे अड्डे उद्ध्वस्त करून भारतीय सैन्याने विनाविलंब चोख प्रत्युत्तर दिलं या पाकड्यांना. Operation Sindoor यशस्वी केलं आणि भारतीयांच्या मनावर झालेल्या जखमा काहीशा कोरड्या पडू लागल्या. पण बघा, त्यानंतर सुद्धा भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानावर हल्ले सुरू ठेवल्यामुळं भारतामध्ये समाधान व्यक्त करण्यात येत होतं. आता झालीच आहे सुरुवात, तर पाकिस्तानाला आता पूर्णपणे ठेचून काढावं आणि त्यांच्या ताब्यातील आपला काश्मीर परत घ्यावा अशी मागणी भारतीय करू लागले आणि तेवढ्यातच युद्धविरामाची घोषणा अमेरिकेतून झाली. एकतर युद्धबंदी करणं, युद्धविराम करणं जनतेला आवडलेलं नाही आणि त्यातून ही माहिती कुणी दिली? अमेरिकेनं. विषय भारताचा, पाकिस्तानचा. आणि खरं तर हे अमेरिकेतून या सगळ्या गोष्टी घडणं हेच मुळात धक्कादायक आणि आश्चर्यकारक आहे. पाकिस्तानला पूर्णपणे ठेचून न काढताच घेतलेला हा निर्णय युद्धविरामाचा भारतीयांना नाही आवडला. तशा प्रकारच्या प्रतिक्रिया देखील उमटल्या आणि हे सगळं सुरू असतानाच आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने 5 प्रश्न उपस्थित केले आणि तिरंगा यात्रा काढण्याआधी याची उत्तरं द्यावीत अशी मागणी केली. मुळात Operation Sindoor पूर्ण होण्याआधीच प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्प यांनी धमकी देऊन भारताला युद्धातून माघार घेण्यास भाग पाडलं. पाकिस्तानचा पराभव निश्चित असताना पंतप्रधान मोदी यांनी व्यापाराच्या लोभापायी ट्रम्प यांची धमकी मान्य केली आणि युद्ध बंद केलं. यात सिंदूरचा बदला कुठं पूर्ण झाला? त्यामुळं एकाच वेळी सिंदूर आणि तिरंगा यांचा अपमान या लोकांनी केलेला आहे. भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी आणि त्यांच्या पक्षानं तिरंगा यात्रा काढून विजयाचा जल्लोष करणं म्हणजे सिंदूर गमावलेल्या त्या माता भगिनींच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे, असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलं आहे. तिरंगा यात्रा जे काढत आहे त्यांना या देशाचे 5 प्रश्न आहेत असे म्हणत ठाकरे यांच्या शिवसेनेनं 5 प्रश्न सार्वजनिकरित्या उपस्थित केलेले आहेत.
हे काय प्रश्न आहेत बघा, शिवसेनेनं जे काही उपस्थित केलेले आहेत या तिरंगा यात्रावरून. बघा, पहलगाम हल्ला भारतीय हद्दीत झाला, मग त्याची जबाबदारी देशाच्या गृहमंत्र्यांनी घ्यायला नको का? गृहमंत्री अमित शहा यांनी 26 हत्याबाबतची चूक मान्य केली, त्यामुळे त्यांना बडतर्फ का म्हणून करू नये? पहलगाम हल्ल्यातले 5-6 दहशतवादी ते सापडले नाहीत, ते कुठे गेले? भारताने पाकचे सैनिक मारले, त्यापेक्षा पहलगामचे अपराधी मारायला नकोत का? ही जबाबदारी फक्त अमित शहा यांचीच आहे, पण ते महाशय सध्या आहेत कुठं? पाकिस्तानला भारत अशी जबरदस्त अद्दल घडवणार होता की पाकिस्तान पुन्हा जमिनीवर उठणार नाही असं सांगितलं गेलं. आज पाकिस्तानामध्ये युद्ध जिंकल्याचा जल्लोष सुरू आहे, मग तो कशाच्या जोरावर? पाकव्याप्त काश्मीरवर कब्जा मिळवण्यासाठी हे युद्ध होतं का? आणि मग भारतानं किती इंच पीओके मिळवलं? अमेरिकेचे प्रेसिडेंट ट्रम्प यांनी भारत पाक युद्ध आपण थांबवलं अशा प्रकारची घोषणा वॉशिंग्टनमधून केली. हे एका सार्वभौम राष्ट्रावरचे आक्रमण आहे. भारताच्या 56 इंचाच्या छातीला पिन लावून हवा काढण्याचा हा प्रकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मान्य आहे का? हे 5 प्रश्न महत्वाचे आहेत आणि त्याची उत्तरं पंतप्रधान मोदी आणि त्यांचे आंधळे भक्त देत नाहीत तोपर्यंत तिरंगा यात्रा म्हणजे तिरंगा हाती घेऊन ही यात्रा काढण्याचे अधिकार त्यांना नाहीत असं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं म्हटलं आहे. इकडं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला पुन्हा एकदा दम भरला, पण पाकिस्तान अजूनही नरमलेला दिसत नाही. त्यामुळं भारतीयांचा संताप अजूनही खदखदताच आहे. त्यात शिवसेनेने हे विचारलेले हे 5 प्रश्न, आता याची काय उत्तरं येतात, येतात की येत नाहीत, आली तर काय येतील, हे सगळं पाहावं लागेल आणि आपण ते पाहूया. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.